दिल्लीमध्ये फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये constitutionclub ऑफ इंडियाची स्थापना केली गेली. याच कॉन्स्टिट्यूशन क्लबच्या इमारतीत काही काळासाठी संविधान सभेच्या बैठका देखील होत असत. या कॉन्स्टिट्यूशन क्लबचे सदस्य असतात भारतातले लोकसभेचे आणि राज्यसभेचे सगळे खासदार, सर्व आजी आणि माजी खासदार त्यामध्ये सहभागी असतात. दिल्लीमध्ये आलेल्या खासदारांना constitutionclub अनेक सोयी सुविधा या माध्यमातून उपलब्ध करत असतो. मागच्या काही वर्षापासून constitutionclub कसा चालवायचा याच्यासाठी कॉन्स्टिट्यूशन क्लबचा एक सचिव निवडला जातो आणि त्या सचिवाची निवडणूक देखील घेतली जाते. अशी पद्धत दोन हजार नऊ पासून पडली. यावर्षी बारा ऑगस्टला कॉन्स्टिट्यूशन क्लबच्या सचिव पदासाठी निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे खासदार राजीव प्रताप रूडी विरुद्ध भारतीय जनता पक्षाचेच माजी खासदार संजीव बालियान निवडणूक लढवत होते. राजीव प्रताप रूडी हे गेली पंचवीस वर्ष म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून या क्लबचे सचिव आहेत. एक प्रकारे त्यांनीच ही संस्था चांगल्या पद्धतीनं गेली अनेक वर्ष चालवलेली आहे. यावेळी या क्लबमध्ये परिवर्तन करायचं असा चंगच भारतीय जनता पक्षातल्या काही खासदारांनी बांधला होता, ज्याला अमित शहांचं बॅकिंग होतं असं म्हटलं जातंय. पण अखेर या निवडणुकीत राजीव प्रताप रूडी निवडून आले आणि हा निकाल सर्वांसाठीच धक्कादायक आहे. या निवडणुकीत नेमकं काय घडलं, काँग्रेसने यामध्ये कोणती चाल खेळली, बीजेपी मधली मतं कशी फुटली, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. चार पाच दिवसापूर्वी हा व्हिडिओ बाहेर आला होता. यामध्ये राहुल गांधी आणि राजीव प्रताप रूडी संसदेच्या बाहेर जाता जाता काहीतरी बोलताना दिसतात. ते नेमकं काय बोलले हे कळत नाही, पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की यावेळी राहुल गांधींनी राजीव प्रताप रूडी यांना विचारलं की कॉन्स्टिट्यूशन क्लबची निवडणूक तुम्ही लढवताना, त्यावर राजीव प्रताप रूडी म्हणाले होय. तेव्हा राहुल गांधी म्हणाले डोंट वरी. आणि पुढच्या घटनाही अशाच पद्धतीने घडल्या की या गोष्टीवर विश्वास ठेवावा लागेल की काय, कारण कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये मागच्या ज्या तीन निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये राजीव प्रताप रूडी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला बिनविरोध निवडून आले होते. त्यांच्याविरुद्ध कुणीही निवडणूक देखील लढवली नव्हती. यावर्षी कॉन्स्टिट्यूशन क्लबची मात्र निवडणूक झाली आणि या निवडणुकीत निशिकांत दुबे उघडपणे राजीव प्रताप रूडींच्या विरोधात गेले आणि त्यांनी जोरात प्रचार देखील केला. कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये परिवर्तन झालंच पाहिजे अशी घोषणाच निशिकांत दुबे उघडपणे देत होते, तेही आपल्याच एका खासदाराच्या विरोधात. बारा ऑगस्टला कॉन्स्टिट्यूशन क्लबच्या निवडणुका होत्या. या निवडणुकांसाठी शंभर दोनशे खासदार आले असते तरी भरपूर झालं असतं, कारण निवडणुका भारतीय जनता पक्षाचेच खासदार विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशा असल्यामुळं दुसऱ्या कुणाला यामध्ये इंटरेस्ट असायचं कारण नव्हतं. पण मतदानाच्या दिवशी मात्र काही उलटच घडलं. स्वतः अमित शहा, जे पी नड्डा या दिवशी मतदानाला आले, तर काँग्रेसच्या बाजूनं काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे देखील स्वतः उपस्थित राहून त्यांनी मतदान केलं. याशिवाय काँग्रेसचे अनेक खासदार आणि समाजवादी पार्टी, आरजेडी, डीएमके अशा पक्षांचे माजी खासदार आणि सध्याचे खासदार या निवडणुकीसाठी मतदानाला स्वतः उपस्थित राहिले आणि निवडणुकीचं एकूण मतदान करणाऱ्यांची संख्या पोचली सातशे सात वर.
या constitutionclubचे एकूण आत्ताचे मेंबर आहेत बाराशे पंच्याण्णव. त्यापैकी सातशे सात लोकांनी म्हणजे जवळजवळ साठ टक्के लोकांनी मतदान केलं आणि या निवडणुकीत तीनशे एक्क्याण्णव मतं मिळाली राजीव प्रताप रूडी यांना आणि दोनशे एक्क्याण्णव मतं मिळाली संजीव बालियन यांना. बारा ऑगस्टला रात्री उशिरा या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राजीव प्रताप रूडी यांच्या गटामध्ये एकच जल्लोष करण्यात आला. या निवडणुकीमध्ये सर्व विरोधी पक्षाच्या खासदारांनी मोठ्या प्रमाणावर राजीव प्रताप रूडी यांना मतदान केल्यामुळं आणि भारतीय जनता पक्षांच्या खासदारांचं मतविभाजन झाल्यामुळं संजीव बालियन यांचा पराभव झाला. आता भारतीय जनता पक्षांच्या खासदारांचं विभाजन का झालं? कारण इथं जातीचं गणित येतं. राजीव प्रताप रूडी हे ठाकूर आहेत तर संजीव बालियान हे जाट आहेत. दोघेही बिहारचे आहेत. ठाकूर विरुद्ध जाट या समीकरणामुळे बीजेपी मधल्या उत्तर प्रदेश, बिहारमधल्या अनेक खासदारांनी जसं की राजनाथ सिंग आणि योगी आदित्यनाथ यांच्या गटातल्या खासदारांनी राजीव प्रताप रूडी यांच्या बाजूने मतदान केलं, कारण ते स्वतः ठाकूर आहेत. यावेळी विरुद्ध गटातून जाट मतदारांनी देखील संजीव बालियान यांना मतं दिली. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे एकूण खासदार भरपूर असले तरी सर्वच्या सर्व मतं संजीव बालियान यांना मिळाली नाहीत आणि राहुल गांधी, सोनिया गांधी आणि काँग्रेसच्या आताच्या आणि पूर्वीच्या अनेक खासदारांची मतं मात्र राजीव प्रताप रूडी यांना एक गठ्ठ्यानं मिळाली. त्यामुळे शंभर मतांनी राजीव प्रताप रूडी यांचा विजय झाला. constitutionclubच्या या निवडणुकीमध्ये पॅनल्स उभे केलेले असतात. त्यातल्या राजीव प्रताप रूडी यांच्या पॅनलमध्ये काँग्रेसचे, समाजवादी पार्टीचे आणि डीएमकेचे देखील काही खासदार उभे होते. त्यामुळं काँग्रेसचे दीपेंद्र हुड्डा, राजीव शुक्ला, जितेंद्र रेड्डी हे खासदार देखील या पॅनलमधून वेगवेगळ्या पदांवर आता नियुक्त झाले. राजीव प्रताप रूडी यांच्या निवडीमुळे मात्र निशिकांत दुबे यांना तोंडावर पडायची वेळ आली. निवडणूक बीजेपी विरुद्ध बीजेपी असल्यामुळं जे काय झालं ते पडद्याच्या मागे झालं असलं तरी फक्त निशिकांत दुबे मात्र उघडपणे राजीव प्रताप रूडी यांच्या विरोधात बोलत होते आणि परिवर्तनाची भाषा करत होते. ते तसं बोलण्याचं कारण होतं संजीव बालियान यांना असणारा अमित शाह यांचा पाठिंबा. म्हणजे निवडणूक बीजेपी विरुद्ध बीजेपी असली तरी निवडणुकीत अनेक समीकरणं पाहायला मिळाली. यातलं पहिलं म्हणजे अमित शाह विरुद्ध राजनाथ सिंग आणि योगी आदित्यनाथ. जेव्हा जातीच्या गणिताचा प्रश्न येतो त्यावेळी योगी आदित्यनाथ अमित शहा यांच्यावर वरचढ ठरतात हे या निवडणुकीत दिसून आलं. मोठ्या प्रमाणावर जातीचं राजकारण झाल्यामुळेच सर्व खासदार जातीच्या मुद्द्यावर विभागले गेल्यामुळे निवडणुकीच्या निकालानंतर घोषणाबाजी करताना अनेक खासदार जय सांगा अशी घोषणा देत होते. जय सांगा म्हणजे राणा संग्राम सिंगांची घोषणा देत होते, कारण ठाकूर विरुद्ध जाट किंवा राजपूत विरुद्ध जाट असं वळण या निवडणुकीला लागलं होतं. या निवडणुकीत दुसरी गोष्ट दिसून आली ती म्हणजे विरोधी पक्षांची ताकद आणि विशेषतः काँग्रेसची.
constitutionclubच्या निवडणुकीत एक गटा मतदान सर्व विरोधी पक्षांनी अमित शहा विरोधी गटाला केल्यामुळं संजीव बालियान यांचा पराभव झाला. राजीव प्रताप रूडी यांना अतिशय मोठी अशी आघाडी मिळाली शंभर मतांची. फक्त बीजेपीच्या खासदारांनी जर मतदान केलं असतं तर एवढी मोठी आघाडी मिळवता आली नसती किंवा मतं डिवाइड झाली असती ठराविक प्रमाणामध्ये. या मतदानाच्या वेळी झालेली प्रचंड गर्दी ही निशिकांत दुबे यांना संजीव बालियान यांच्या विजयाची गॅरंटी वाटत होती, तसं ते बोलूनही दाखवत होते, पण झालं ते काही वेगळंच. त्यामुळे या निवडणुकीनंतर दिल्लीमध्ये विरोधकांच्या एकीने केलेल्या अमित शहा यांच्या पराभवाची चर्चा होत आहे. ज्या गटात अमित शहा असतील त्याच गटात नरेंद्र मोदी असतील असं मानलं तर याला नरेंद्र मोदींचा देखील पराभव म्हणता येईल. पण मोदींनी या निवडणुकीत मतदान केलं नाही आणि त्यांनी आपली भूमिका देखील उघडपणे मांडली नव्हती. याशिवाय इथे एक महत्त्वाची गोष्ट घडली म्हणजे मागच्या पंचवीस वर्षात राजीव प्रताप रूडी यांचा दिल्लीतल्या खासदारांची आणि ते दिल्लीतल्या सर्वपक्षीय खासदारांशी आलेला संबंध आणि त्यांनी केलेलं काम यामुळे देखील त्यांनी आपल्या बाजूने विरोधकांना ओढण्यात ते यशस्वी ठरले. निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर संजीव बालियान यांनी आपला पराभव मान्य केला. निशिकांत दुबे यांनी देखील आपला पराभव मान्य करून राजीव प्रताप रूडी यांना शुभेच्छा दिल्या. पण हा पराभव निशिकांत दुबे आणि संजीव बालियान या दोघांच्याही जिव्हारी लागलाय हे त्यांची ट्विट बघितल्यावर लक्षात येतं. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या एका मुलाखतीत संजीव बालियान म्हणाले की विरोधकांचा राजीव प्रताप रूडी यांच्यावर प्रेम असून माझ्यावर त्यांचा राग आहे म्हणून त्यांनी मला मतदान केलं नाही. अनेक खासदार वैयक्तिकरित्या मला मत द्यायला तयार होते, पण त्यांच्या पक्षाने त्यांना आदेश दिल्यामुळे त्यांनी देखील माझ्या विरोधात मतदान केलं. constitutionclubबद्दल एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे या constitutionclubचे प्रमुख हे लोकसभेचे अध्यक्ष असतात आणि सेक्रेटरी म्हणजे सचिव हे constitutionclubचं कामकाज पाहतात आणि ही निवडणूक ही सचिव पदासाठीची होती. या निवडणुकीबद्दल, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. हा अमित शहा यांचा किंवा नरेंद्र मोदी यांचा पराभव आहे का, विरोधकांचा विजय आहे का आणि राहुल गांधींची यामध्ये भूमिका महत्त्वाची ठरली का? या सगळ्या गोष्टींच्याबद्दल लोकांचं काय मत आहे ते आम्हाला ऐकायचं आहे. दिल्लीच्या राजकारणामध्ये राहुल गांधी आणि काँग्रेसची टीम अमित शहा यांच्यावर भारी पडल्याचं या निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळालं. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.